खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
गगनबावडा तालुक्यात पुन्हा एकदा सांबराचा मृत्यू. 4 दिवसापूर्वी गगनबावडा तालुक्यात सांबराची शिकार झाल्याची घटना घडली होती. आता कुत्र्याच्या हल्ल्यात सांबराचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. गगनबावडा या ठिकाणी मोकाट कुत्र्यांनी सांबराचा पाठलाग केल्यानं या सांबराने गावातील एका तलावात उडी मारली. त्यामुळे या तलावाच्या पाण्यात बुडून या सांबराचा मृत्यू झालाय. गगनबावड्याचे उपसरपंच मुस्ताक वडगावे यांच्यासह स्थानिक नागरिक, त्याचबरोबर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी या सांबराला तलावातून बाहेर काढलं. त्याला वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले, मात्र पाण्यात बुडून या सांबराचा मृत्यू झाला. आठवड्याभरात 2 सांबरांचा मृत्यू झाल्यानं तालुक्यातील वन्य प्राण्यांची सुरक्षा ऐरणीवर आली आहे. गगनबावडा तालुक्यात अनेक वन्य प्राण्यांचा अधिवास असल्याने वन विभाग आता तरी गांभीर्यानं घेणार काय, असा सवालही उपस्थित होतोय. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, गगनबावडा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.